होतोय.
या कॉर्नरचा माईकचा आवाज वाढवायचा, हा माईक स्टेजवर माईक.
ते इथे या ठिकाणी येथील आपल्या हातामध्ये असणारे जे पुष्प आहे ते पुष्प त्यांच्यावर टाकायचे आणि घोषणा द्यायच्या, टाळ्या वाजवायच्या. त्यांचं चांगल्या पद्धतीने आपण शिवजन्मभूमीमध्ये स्वागत करणार आहोत याची नोंद सर्वांनी घ्यायची आहे. अगदी काही क्षणातच त्या सर्व गाड्या या ठिकाणी येतात. सर्वांनी काळजी घ्यायची. प्रवेशद्वाराच्या जवळ जिथून येणार आहेत पाटील तिथं जास्त गर्दी करू नका माऊली. हे पहा, अतिशय सुंदर नियोजन आयोजक आणि मराठा मराठा समाजाचे सर्व पदाधिकारी यांनी घेतलेले आहे. मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो.
साहेब, हे बॅरिगेट फक्त ओपन ठेवायचं, बाकीचे बॅरिगेट बंद करायचे. हे बॅरिगेट ओपन ठेवायचं फक्त समोरचं. सिद्धेश,
साहेब, तुमचे ना तीन चार माणसं आहे ना फक्त
ही गाडी साईडने जाऊन द्यायची, ही गाडी बाहेरच्या बाजूने जाऊन द्यायची, बाहेरच्या बाजूने आलेली गाडी बाहेरच्या बाजूने जाऊन द्यायची.
चला मागे सरका.
केंद्र साहेब, बाहेरच्या बाजूने जाऊन द्या गाडी.
होता मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होतंय. दादांचीच गाडी फक्त आतमध्ये येईल, फक्त दादांचीच गाडी आतमध्ये येईल. सर्वांनी याची नोंद घ्या. चला मागे व्हा, थोडंसं मागे व्हा.
डीजे डीजे किरण भाऊ, आपण पण तयार राहायचं. एक दोन मिनिटासाठी गाणं लावायचं फक्त, ज्यावेळेस एंट्री होईल आणि लगेच बंद करायचं. ऑपरेटर,
हा चला चालेल. बाकी तुम्ही एका एका बाजूला उभे राहा, कार्यकर्त्यांनी एका बाजूला उभे राहा.
एक ते एक ते दोन मिनिटामध्ये गाडी उभे आहे. दत्त मंदिराच्या खाली गाडी निघालेली आहे. सर्वांना विनंती आहे, गाडी निघाली आहे. सुनील सर, बोले गुरुजी, गाडी निघालेली आहे. आपण इकडे सूत्रसंचालन न्यायचं, इथे यावं, इथे लावायचं, पुढे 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 लावायचं. विवेक सरांना जाऊन दे. कोण हो सर? हो दादा, जागा करा ना, जागा करा, दोन मिनिटं जागा करा, दोन मिनिटं.
ऐकत नाही. हे पहा, अगदी काही क्षणातच संघर्ष येतो. माननीय manoj jarange patil यांच्या या शिवजन्मभूमीमध्ये आगमन होत आहे. आपण सकाळपासून त्यांचे विचार ऐकण्यासाठी, ते आपल्याला चांगल्या चांगले विचार देऊन या शिवजन्मभूमीतून जाणार आहेत. आणि म्हणून सकाळपासून आलेले महाराष्ट्र
मराठा बांधवांना विनंती आहे, हे जे मराठा बांधव आहेत, सरका मागे, सरका मागे तुम्ही बाबा, सरका मागे, मित्र सरक मागे, सरका.
स्वागत करतो, स्वागत करतो, स्वागत करतो.
हो तुम्ही चला मागे तिकडे, चला मागे, हो चला मागे,
मध्ये येऊ नका. हे पहा,
वरते वरते बंधू, हो वरते, चला मागे, सरका मागे, सरका मागे, चला. आपल्याला सांगायची गरज नाही पडली पाहिजे. हो मागच्या सर्वांनी बसा खाली, फक्त एक लाईन उभं राहा, बसा खाली. सर्वांना विनंती आहे,
साखळीची लोक सोडून बाकीच्यांनी बसलं तरी चालेल.
सर्वांना विनंती आहे, साखळी करायची. पुढचे जे आहे साखळी करा बरं, एक एक साखळी करा पुढच्या, एक एक साखळी करा आणि ढकला सगळे मागं.
खाली बसा, खाली बसा,
नवेश एक साखळी करा, नवेश सौरभ भाऊ साखळी करायला मागे लोक.
खाली बसा, खाली बसा. थोडस मागं सरका, बसले यांनी सुद्धा मागं सरका विनंती आहे. थोडस तिकडे सरका मागे, म्हणजे यांना पण जागा होईल.
पत्रकार बंधू, पत्रकार बंधू समोर यायचं, इकडे इकडे जागा आहे. पत्रकार बंधू समोर जागा केलेली आहे मीडियासाठी. दोन मिनिटं फक्त वर येऊ द्या, तिकडे दोन मिनिटासाठी सहकार्य करायचं. या रोडमध्ये दोन मिनिटं सर.
हे पहा, पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे, ज्या ज्या सूचना आहेत त्याचं काटेकोरपणे पालन करा. पत्रकार यांना नम्र विनंती आहे, तुम्ही इकडे या. अहो पत्रकार कक्ष आहे माऊली.
दत्त मंदिर उतरायला गाड्या उतरायला
हो हो हो, सावकाश सावकाश. हे बा, पत्रकार कक्ष आपण स्वतंत्र स्थापन केलेला आहे. कृपया त्या स्पेस
आयोजकांशी आयोगांशी वादविवाद घालायचे नाही. पत्रकार साहेब, पत्रकार साहेब आपण सहकार्य करायचं, विनंती आपणास.
रेस्ट हाऊस सबस्क्राईब करा असं म्हणून म्हणून किती सबस्क्राईब केले माहिती का?
हो, जबाबदारी नाही.
चार लाख
कर्ज एवढे नाही ते.
शेटे फार्म पशी आले, शेटे फार्म पशी दोन मिनिटात येतील इथे.
हे
जाळी धरायची, जाळी.
शेटे फार्म, शेटे फार्म
तीस सेकंद.
ते बॅरिकेड पोलिसांना विनंती आहे, ते बॅरिकेड काढायचंय मधलं. मनोजदादांची एंट्री ज्या ठिकाणावर होणार आहे ते बॅरिकेड त्यावेळेस काढायचंय.
तीस सेकंदात दिले असते ना, म्हणजे आता आशा हॉटेल येत असतील.
आशिना हॉटेलच्या मागे
आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहात.
गाडी आलेली आहे. गणेश दादा, गणेश दादा, गणेश दादा,
काही आगमन होते.
पाटील आहे.
आपल्यास विनंती आहे या ठिकाणी जर गाडी आत येणार असेल तर फक्त एकच गाडी येतील. जर मनोज दादा जरांगे पाटील त्या ठिकाणी उतरले तर त्यांना घेऊन फक्त इकडे यायचं, बाकी कोणी धक्काबुक्की करायचं नाही.
आले, गाडी आल्या आल्या, गा- गाडी आल्या, गाडी आल्या.
मनोज भाऊ, गाडी आत येऊन द्यायची या ठिकाणी. सर्वांना विनंती आहे, गाडी इकडे येऊन द्यायची, गाडी आत घ्यायची, सर्व मागे सरकतील.
महाबळे साहेब, गाडी आतमध्ये आणायची आहे आणि ज्यावेळी दादांचं आगमन व्यासपीठावर होईल त्यावेळी या उभे राहिलेल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी कृपया खाली बसून घ्यायचे.
मोठे शेजारी नंबर पंढरीचा पंढरीचा तो काय अडचण नाही. लढतोय योद्धा, योद्धा लढतोय.
चला, सांगितलंय ना? ओके. फटाकेवाले मित्रांनी सगळ्यांनी तयार राहायचंय.
लढतोय.
चला मागे सरका. हो, आम्हाला वारंवार सूचना द्यायला नका लावू.
इकडे धक्का नका लावू फक्त.
अहो, रात्रीपासून ओरडून ओरडून फार घसा दुखतोय अक्षरशः. सर्वांनी सहकार्य करा.
ऐका ना, इकडे धक्का नका लावू फक्त. थोडं पुढं पुढं सारखा, पुढं पुढं त्यांना पुढं सारखा थोडं.
मोठे आपल्या बरं मोठे आपल्या बरं.
हा
अरे पाठीमाग लोक होती ओरडत.
यार तू धक्काबुक्की नको करू.
ऐका ना, तुम्ही काय इथं त्रास द्यायला आले?
हलती प्रेम सगळी. ओ दादा, एका ठिकाणी कुठेतरी बसा. योद्धा लढतोय, त्याला बळ द्या.
त्रास देऊ नका.
इकडे दाखव, हे दाखव.
समन्वयकांना विनंती, खाली उतरायचं.
तर बघ, बघ.
प्रवेश, तुम्ही जा बरं तिकडं.
गेट पाशी जायचं. समन्वयकांना विनंती, गेट पाशी जायचं लवकर. सर्वांना विनंती. आले सर्वजण आले.
आले आले आले. जे समन्वयक आहे त्यांनी त्या ठिकाणावर जायचंय.
मोरे साहेब किती वेळ लागेल अजून? हो.
नाही आता पोहोचले तर आलेच ते.
त्यांना ते येतील आता एक पाच मिनिटात येतील.
मनोज दादा या ठिकाणी आलेले आहेत. अवघ्या काही क्षणात त्यांची गाडी आलेली आहे का दिसते इथं. आणि आता अवघ्या काही क्षणात फक्त त्यांची एंट्री आपण वाट पाहतोय.
सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी जिथे मराठा बांधव बसले ना, गाडी इकडे येणार आहे, अशी जाणार आहे. सर्वांना विनंती आहे.
हे पहा, सर्वांनी मागे सरका, पुढे येण्याचा प्रयत्न करू नका. पोलीस प्रशासनाने ज्या ज्या सूचना दिल्या त्याचं तंतोतंत पालन करा.
आली आली गाडी आली.
हे पहा, फक्त दादांचीच गाडी, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचीच गाडी बॅरिकेडच्या आतमध्ये येईल.
सेल्फी कोणीच काढायचं नाही, मोबाईल आत ठेवायचे, सर्वांना विनंती आहे. सरपंच साहेब, तारक सरपंच साहेब, आपणास विनंती आहे, गाडी इकडे येऊन द्यायची आहे स्टेजकडे.
दादा खाली बसा, खाली बसा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय. भवानी, अरे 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 अरे,
जय शिवाजी. एक मराठा, अरे एक मराठा, जय जिजाऊ.
माईक दिलेला आहे, माईक दिलेला आहे.
शिवम
अरे अरे, संजय साहेब मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे आता कुठं जायचं, कशासाठी जायचं? संजय साहेब मनोज जरांगे पाटील, अरे आता कुठं जायचं? सर्वांनी शांत बसायचं, दादा आपल्याला संबोधन करणार आहे. टाकायचं नाही, सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, शांत बसायचंय. दादा आपल्याला संबोधन करणार आहे व पुढील मार्गदर्शन करणार आहे. सर्वांना विनंती आहे, शांत बसायचं.
सगळ्यांना मनापासून जय शिवराय. या शिवनेरी पायथ्याच्या जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आपल्याला वेळ नाहीये, मुंबईला जायचंय, रात्री पोहोचायचं. निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन आहे. तुमच्याकडे ए यार ते बंद कर ना, थोडा थोडा सुरू केलं बंद कर ना. आपल्याला कुठल्या परिस्थितीत आपण ही सत्तर ऐंशी टक्के लढाई जिंकली, थोडी राहिली. जुन्नर आणि शिवनेरी गडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यातले मराठे एक दिवस जर घराच्या बाहेर पडले तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गुलाल पडलाच म्हणून समजा.
तुमच्यावरती एकच जबाबदारी देऊन पुढे लगेच जातो. जर का बाबा गरिबांच्या पोराला मुंबईत बसू दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खानदानी मराठ्यांना, जातवान मराठ्यांना रस्त्यावरती शांततेत यायचं आहे. सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे, काम धंदे बंद, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही, लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही. आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली, त्याबद्दल त्याबद्दल आपण न्यायालयाचे आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं. कारण मी एक असा माणूस आहे, काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे. राजकारण करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला पाहिजे आरक्षण. केलेलं केलंच म्हणायचं. फक्त आता एकच राहिले, त्यांनी एक दिवसाची दिली, ती काय आपल्याला जमत नाही. या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadanvis साहेबांना विनंती आहे, आम्ही कायद्याचं आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू, पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे, तोपर्यंत परवानगी पाहिजे. सन्मानानं या गरिबांच्या लेकराला न्याय द्यायचं काम करा, ही समाज तुमचा कौतुक करील. आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची, ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे. आणि ते जे आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यासाठी आणि जे घरी आहेत या मराठ्यांसाठी, म्हणून हे मात्र शांततेने ऐका. मराठ्याच्या आंदोलकानं संयम आणि शांतता ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जर पाच हजाराची परवानगी दिली, सगळ्यांनीच तिथे जाऊन काही करायची गरज नाही. तिथे जवळ कोणतं ग्राउंड देते त्याच्यावर बाकीच्याने बसायचं आणि कच्चून खायचं आणि झोपायचं. त्रास दिला की तिथून उठायचं आणि आमच्या पाशी यायचं. किती सोपं आहे.
पण आडमुठं वागायचं नाही. कायद्याचं पालन करायचंय, न्यायदेवतेचं पालन करायचंय. तुम्ही जर आडमुठं वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो. समाजानं आपल्याला घरून पाठवलंय मुंबईला, त्यांना आशा आहे हे लेकरं आपल्या समाजाला न्याय देतील. ही आशा समाजाला आहे. जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठ्याच्या पोरांनी ओळखा. तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळं आपला समाज संपता कामा नये. हातातोंडाला आलेला घास, जवळ आलेला विजय घालू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी, म्हणले ना पाच हजार आझाद मैदानाला बसा, चारच हजार बसू काय त्याला, आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू. ते पाच हजार गेले की दुसऱ्या पाच हजारांनी यायचं सुरू. किती सोपं आहे. पण सगळे जर म्हणले नाही नाही मला आझाद मैदानाला जायचं, काय करतो आझाद मैदानला येऊन? भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे सत्तर वर्षात न मिळणार आरक्षण तीन करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत. तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस जर म्हणले फक्त पाच हजारचा, बाकीची बसा, लगेच बसायचं मांडी घालून. तुम्हाला काय करायचं, मी हल्लो का मग तुम्ही शंका द्या. तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे बी गेले, मग नाही ठेवा. आपलं कोणी ना कोणी मांडी घालून बसलंय ना, इतकं चातुर्य बुद्धी ठेवायची. आता आडमोठा धंदा बंद, आपल्याला कोणी उचकी.